नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथील माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांचे चिरंजीव संकेत व यवतमाळ येथील ओमप्रकाश जयस्वाल यांची कन्या डिंपल यांचा भव्य दिव्य असा विवाह सोहळा मोदी लर्निंग सेंटर अंबाजोगाई येथे संपन्न झाला आहे. विशेष म्हणजे तीन दिवस चाललेल्या विविध कार्यक्रमांचा आनंद शहरातील व विविध जिल्ह्यातून आलेल्या नागरिकांनी आनंद घेतला आहे. राजकिशोर मोदी यांच्या प्रेमळ नेतृत्वामुळे हजारो नागरिक या विवाह सोहळ्याला उपस्थित होते. तसेच चित्रपट क्षेत्रातील विविध कलाकार यांचीही शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती होती. त्याचबरोबर विविध पक्षाचे मंत्री, आमदार, माजी मंत्री, खासदार, माजी आमदार, विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते, महाराज, विविध क्षेत्रातील नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. यावेळी विवाह प्रसंगी उपस्थित असलेले हरिभक्तपरायण महादेव महाराज चाकरवाडीकर यांनीही यावेळी या परिवाराला शुभेच्छा दिल्या आहेत.
ब्रह्मार्पणमस्तु. हरे ओम शांतो भव, वरदो भव, सुस्थिरो सुप्रतिष्ठो भव. हरे नमः, हरे नमः, हरे नमः. आज या पवित्र आणि शुभमंगल प्रसंगी मुकुंदराज स्वामींच्या आदिशक्ती योगेश्वरी मातेच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या परिसरामध्ये भगवान गणेशाच्या दरबारामध्ये आज मोदी आणि जायस्वाल परिवारावर प्रेम करणारे आप्तस्वकीय तसेच सामाजिक, पारमार्थिक, राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक संत, महंत, साधू, सद्गुरू या सर्वांची उपस्थिती, या सर्वांचा सहभाग आणि या सर्वांच्या आशीर्वादामध्ये या ठिकाणी शुभविवाह सोहळा संपन्न होतो आहे. ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन राजकीय जीवनाला राजकीय कार्यक्रमातून, सांस्कृतिक कार्यक्रमातून, पारमार्थिक कार्यक्रमातून ज्यांचा आपल्याला सत्संग कृपाआशीर्वाद, मार्गदर्शन आशीर्वाद प्राप्त होत आहे आणि ज्यांच्या परिवाराचं जीवन भौतिक प्रगतीबरोबर पारमार्थिकच्या प्रगतीतून चालू आहे, अशा आपल्याला सर्वांना परिचित असणारे परमपूज्य आदरणीय बाबाजी मोदी यांचे चिरंजीव चिरंजीव उमेश मोदी आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी डिंपल जायस्वाल यांचा शुभविवाह या ठिकाणी संपन्न होतो आहे. तरी भगवत अधिष्ठान थोर संतांच्या कृपाशीर्वादानं वधूवरांचं भावी आयुष्य हे यशस्वीवान भव, दीर्घवान भव, पुत्र पौत्रवान, सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो आणि साधूंच्या कृपाशीर्वादानं वधूवरांच्या भावी जीवनामध्ये व्यसनविरहित जीवन, सात्विक आहाराचं सेवन करून आईवडिलांची, समाजाची, राष्ट्राची सेवा त्यांच्या जीवनामध्ये घडावी आणि या समाजसेवेच्या कृपाशीर्वादानं वधूवरांच्या जीवनामध्ये धर्म, अर्थ, काम, मोक्षाची प्राप्ती होऊन साधूंच्या कृपाशीर्वादानं वैवाहिक जीवन वधूवरांचं सुख समृद्धीचं जावो.
अतिशय देखणा विवाह सोहळा, विविध कलाकारांचे नृत्य सोहळा, त्याचबरोबर विविध आकर्षक रोषणाई, फटाक्यांची आतिषबाजी, उत्तम जेवण, त्याचबरोबर सुंदर व्यवस्था सुंदर नियोजनामुळे अतिशय उत्तम विवाह सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी अनेक नागरिकांनी राजकिशोर मोदी, भूषण मोदी, सुरेश मोदी व सर्व मोदी कुटुंबियाचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. यावेळी विवाह सोहळ्याचे आपल्यासाठी योगेश्वरी दर्शन बातम्याच्या वतीने संपादक नागेश अवतडे यांनी टिपलेले काही क्षणचित्रे आपल्यासाठी आणले आहेत. पाहुयात अंबेजोगाईतील हा देखना असा विवाह सोहळा.